ऐ चलो. तर शेवटी मला एक उत्सुकता होती की काय आहे एवढं महाराष्ट्रामध्ये गाजलेलं हे मंदिर आहे, म्हणून आम्ही गेलो तिथे. प्रचंड गर्दी, गोरगरीब जनता, प्रत्येकाच्या हातामध्ये बकर, बदक, कोंबड्या आणि एका बाजूला पाठच्या बाजूला म्हैस, बैल. मला महाराष्ट्रातले असंख्य लोक तिथे दिसले. मला विशेषतः ठाणे जिल्ह्यातले फार लोक आले. मी म्हटलं तुमचं ग्रामदैवत आहे की काय? महाराष्ट्रातली मंदिरं काय बंद झाली? पण हे सगळं Eknath Shinde वगैरे लोकांनी तिथे हे सगळे कार्यक्रम केल्यामुळे आपल्या राज्यातले लोक तिथे मोठ्या प्रमाणात जायला लागले. त्या अमो मला वाटले आज अमावस्या का दिन है, यहाँ मुहूर्त रहता है बळी देण्याचा. आम्ही त्या गाभाऱ्यात गेलो, आतमध्ये प्रचंड अशी खोल गाभारा, आतमध्ये उतरून जावं लागतं. आतमध्ये सुद्धा लोकांच्या हातात कोंबड्या, बकरी, एक कसली संस्कृती आहे. आणि शेवटी आपण देवापुढे नमस्कार करतो. एका बाजूला मला का बसला या लिहिलंय मी, जे ज्यांच्या पूजा आहेत आणि ज्यांनी बळी दिलेले आहेत त्यांचा बळी देऊन त्या प्राण्याचं मुंडकं तिथे आणलेलं आणि ते समोर ठेवून त्याची पूजा होते. बैल, म्हैस, मी एकदम आश्चर्यचकित झालो. मला शिंग दिसली एका एका कोपऱ्यात असे बसले सगळे यजमान ते आणि पुजारी पंडा, आणि एका रांगेमध्ये हे सगळी मुंडकी ज्यांची बळी दिली ते म्हटलं हे चित्र फार विचित्र. जसं काय गाडगे महाराजांच्या आपण महाराष्ट्रात राहतो, संत गाडगे महाराज प्रबोधनकार ठाकरे यांनी या सगळ्या बळी प्रथांना आयुष्यभर विरोध केला. त्या महाराष्ट्रातून आम्ही येतो आणि आमच्यासारख्या लोकांनी चित्र फार विचलित करतो. मी म्हटलं क्या है? थोडा आप आप तो maharashtra के पॉलिटिशियन है म्हणा, हम आपको पहचानते हैं.
बापरे.
बोला आप वो दो तीन साल पहले आपके यहाँ से पचास साठ लोग आए थे शिवसेना के साथ, उस वक्त सबसे ज्यादा बलि चढ़ाया थे. ये लोग कितने? लोग पचास साठ लोग आए थे और लगभग सभी प्रकार के बलि चढ़ाया, भैंसा को चढ़ाया, बकरी को, बतख को, और हमको बड़ा दक्षिणा भी दिया. बोला ऐसा क्यों पूजा किया जाता है? बोले कि इच्छा जो होती है वो पूरी करने के लिए, और जो शत्रु होता है वो खत्म करने के, शत्रु के ऊपर विजय प्राप्त करने.
हे मी त्या स्वतः डोळ्याने पाहिलं, ऐकलं होतं आतापर्यंत, मी स्वतःच्या डोळ्याने चित्र पाहिलं. आणि महाराष्ट्राच्या सत्तांतरामध्ये तीन वर्षापूर्वी हे अशा प्रकारे मी त्याला मानत नाही. या अशा गोष्टीमुळे सत्तांतर होतात. सत्तांतर हे भीती आणि पैशामुळेच झालंय.
पैसे.
प्रचंड पैसा आणि ईडीची भीती आणि लोभ आणि हाव हे कारण आहे सत्तांतराचं. बाकी असे बळी दिल्यामुळे किंवा अशा प्रकारच्या गोष्टी केल्यामुळे सत्ता मिळते, पैसे मिळतात, ही अंधश्रद्धा आहे या महाराष्ट्रामध्ये. आम्ही गाडगे महाराजांचे भक्त आहोत, आम्ही प्रबोधनकारांचे भक्त, पण हे मी जे दिसलं एक पत्रकार म्हणून मला असं वाटलं की हे लोकांसमोर मांडायला पाहिजे, म्हणून ते मी मांडलं. यातून लोकांनी बोध घेतला पाहिजे की इतक्या प्रचंड प्रमाणात बळी देऊनही ह्या लोकांना भारतीय जनता पक्षाचे आश्रित म्हणून राहावं लागतंय. अवस्था बघा आज शिंद्यांची काय आहे, हे सगळे आश्रित आहे. अशा लाभार्थीपेक्षा आश्रित झालेत ते, आश्रित आहे ते.
लाभार्थी.
त्यांच्या विरुद्ध कोणत्याही प्रकारे स्वाभिमानाचं बंड करू शकत नाही. मराठी भाषा, मराठी माणूस या संदर्भात काल जे विधान एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनी केलेलं आहे की मुंबईची भाषा हिंदी आहे, मराठी नाही, हे आश्रितांची भाषा. अशा प्रकारे बोलणं मराठी भाषेविषयी, तुम्ही आश्रित आहात म्हणून तुम्ही त्या दबावाखाली बोलताय. मराठी माणसाची भाषा ही मुंबईची भाषा, शिवाजी महाराजांची भाषा ही मुंबईची भाषा आणि मुंबईतल्या कष्टकरी मजूर आणि शेतकऱ्यांची भाषा जी मराठी भाषा आहे ती मुंबईची भाषा आहे. हे यांना हळूहळू विसरायला लागले सत्ता.
साहेब, असं हे काल गुलाबराव पाटील असं बोलले की अ, Sanjay Raut हे.